अ, नमस्ते, मी महेश केशव शिंदे, प्रभाग क्रमांक आठचा अ, मी उमेदवार आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने कमळ या चिन्हावर थांबलो आहे. आता सध्या तरी पोषक वातावरण आहे. आम्ही सर्व आमच्या प्रभागातील होम टू होम आम्ही जाऊन प्रचार केलेला आहे. लोकांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. लोकांचा प्रतिसाद आम्ही जाणून घेतलेला आहे. अतिशय सुंदर पद्धतीने आम्हाला प्रतिसाद आहे. लोकांच्या समस्यासुद्धा जाणून घेताना एक लक्षात आलं की अनेक ठिकाणी रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, गटारीचा प्रश्न आहे, अशा बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. आता वरच्या भागामध्ये आम्ही गेलो होतो, लाईटीचे डांबसुद्धा त्या ठिकाणी नाही आहेत काही ठिकाणी. तर आम्ही ज्यावेळेस आम्ही निवडून येऊ तर पहिल्यांदा प्राधान्य आमचं मूलभूत गरजांना असेल, म्हणजे रस्ते असतील, गटारे असतील, लाईटीचे डांब असतील, पाणी असेल, अशा मूलभूत गरजा ज्या आहेत त्याला आमचं प्रद पहिलं प्राधान्य असेल.
पाणी येत आहे का वेळेवर?
सध्या पाणी तरी वेळेवर येते, परंतु एक आठ दिवसाखाली तळ्यामध्ये पाणी नसल्यामुळे पाण्याची टंचाई आक संपूर्ण अकलूजलाच होती. परंतु आम्ही पाण्याचं थोडासा प्रॉब्लेम झाला होता. काही संबंधित कर्मचाऱ्यांनी चाबरापणा करायचा प्रयत्न केला, परंतु आम्ही चळवळीत काम करणारे कार्यकर्ते असल्यामुळे आम्हाला नक्कीच कळते की बाबा कुठं आवाज उठवला पाहिजे, कुठं बंड केला पाहिजे.
लाडक्या बहिणींचा काय प- परिणाम होईल असं वाटतंय का?
शंभर टक्के परिणाम म्हणजे स्वतः सर्वजण ज्या आमच्या माता बहिणी आहेत त्या सगळ्या सरळ सांगतात आम्ही कमळाशिवाय मतदानच करणार नाही.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एकच करेन की एक सर्वसामान्य कुटुंबातला मी ग सर्वसामान्य कुटुंबातला एक उमेदवार आहे आणि सध्या मी अनेक वर्ष सामाजिक चळवळीत काम केलं आहे. अनेक लोकांना आरोग्याच्या असतील, रक्ताच्या रक्त पिशव्या असतील, श्रावणबाळ योजनेतील माता बहिणींना श्रावणबाळ वयोवृद्ध महिलांना श्रावणबाळ योजनेचा लाभ दिलेला आहे. विधवा महिलांसाठी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ दिलेला आहे. तसेच सावित्रीबाई फुले ज्या ज्या कुटुंबां मुलांना आई वडील नाहीत किंवा ते अनाथ आहेत अशा मुलांना मुलींना आम्ही पेन्शन चालू करून दिलेलं आहे. तसेच अनेक वर्ष संघर्ष करून आमच्या ठिकाणचे का म्हणजे आमच्या परिसरातील प्रभागातील काही ठिकाणचे गटरीचे असतील, लाईटच्या डांबाचे असतील, रस्त्याचे प्रश्न आम्ही सोडवलेले आहेत. अनेक वेळा जनतेच्या न्याय हक्कासाठी केसेस अंगावर घेतलेले आहेत. खोट्या केसेस बी अंगावर पडल्या. नंतर आंदोलनाच्या मोर्चेच्या केसेस आमच्यावर पडलेल्या आहेत. असा संघर्ष करत एक संघर्ष म्हणून आम्ही पुढं चालत आलो, संघर्ष करत आलो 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 आहे आम्ही. त्याच्यामुळं मी एकच विनंती करेन की कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. कामाचा माणूस आहे, तुमच्यासाठी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस मी काम करणारा एक लढाऊ कार्यकर्ता म्हणून मी तुमच्यासमोर येणार आहे. तुम्ही एकच सांगतो, ज्या दिवशी निवडून देसाल त्या दिवसापासून मी काम करायला चालू करेन. ज्या जे प्रश्न अस असतील ते प्रश्न फक्त मला एस एम एस करायचे किंवा एक फोन करायचा, मी स्वतः तुमच्या दारी येईल आणि तुमचे प्रश्न सोडवेन.
पहिलं प्राधान्य कोणत्या कामाला द्याल?
मी पहिलं प्राधान्य आम- एक म्हणजे महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा प्रश्न. आता प्र विषय काय आहे की संग्रामनगरच्या टाकीला आमच्या आमचा प्रभाग जोडलेला आहे पाण्याचा. मग अ, संग्रामनगरची टाकी ही जुनी टाकी आहे. त्या टाकीतनं जेवढं पाणी पुरवठा होतो त्या पा त्यामध्ये लोकांना पुरेसे पाणी जात नाही. त्याच्यामुळं माझं पहिलं प्राधान्य एक असेल की आमच्या प्रभागासाठी एक नवीन एक पाच लाख लिटरची किंवा दहा लाख लिटरची टाकी मी उभा करण्याचा प्रयत्न करेन.
संग्रामनगरला दोन टाके आहेत ना?
अ, एकच टाकी आहे संग्रामनगरला. त्याला अ, रत्नपुरी विभाग जोडलेला आहे, संग्रामनगर विभाग जोडला आहे, तांबोळी वसाहत जोडलेली आहे. आमच्या अ, प्रभागातील अ, बुरुडे वसाहत असेल, नवीन बाजारतळ, गांधी चौक, त्याच्यानंतर माने पाटील इंडस्ट्री असेल, औदुंबर नगर असेल, अ, गांधी चौकातला वरचा भाग, गांधी चौक ते सद्भाव चौकापर्यंतचा काही भाग त्याच्यामध्ये जोडलेला आहे.